नमस्कार मित्रांनो, Mangal Agro Farmच्या नवीन व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. एक व्हिडिओ जो आहे फेसबुकवर आपला खूप व्हायरल झाला होता, तर त्यामध्ये तो व्हिडिओ दाखवतो आणि नंतर हे हे जे सगळं काय आहे ते तुमच्या लक्षात येईल. आता इथे आपण जे ग्राइंडर आहे त्याला व्हील लावून पाईप कटिंग करत होतो. तर बऱ्याच जणांना लक्षात आलं नाही की हे काय करता येते. तर बऱ्याच जणांनी कमेंट्समध्ये विचारलं की हे जे आहे काय आहे किंवा समजलं नाही वगैरे. तर हे जे आहे ह्या पद्धतीचे आपण पाईप जे आहेत हे तयार करून घेतलेले आहेत. या पाईपचा उपयोग काय होणार आहे तो मी तुम्हाला सांगतो. यामध्ये हे जे पाईप आहेत या पद्धतीचे आपण त्याला खाचा जे आहेत ते करून घेतलेले आहे. यानंतर बरेचसे पाईप आपण इथे तयार करून घेतो, जे की पुढे जाऊन त्यामध्ये खूप सुंदर अशा भाजीपाला आपण त्याच्यात लावू शकतो. तर हे जे पाईप आहेत हे आपण घेतले, त्याला ह्या ज्या खुणा आहेत ह्या कशा करायच्या वगैरे ते आपल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला लक्षात येईल. तर या पद्धतीच्या ह्या ज्या सर्व खाचा आहेत ह्या आपण करून घेऊन यामध्ये जी आहे ही माती भरायची आहे. यामध्ये माती वगैरे कसं तयार करायची आहे तर याचं आपलं टेरेस गार्डनिंग अँड फार्मिंग हे सेपरेट चॅनल आहे. तिथे या सगळ्या गार्डनशी रिलेटेड ज्या गोष्टी आहेत ते आपण अपलोड करत असतो. तर आता हे जे आहेत हे सगळे जे पाईप आहेत वेगळ्या वेगळ्या साईजचे तयार करून घेतलेले आहेत. वेगळ्या वेगळ्या साईजमध्ये तयार करून घ्यायचं कारण म्हणजे जे खूप छोटे छोटे आहेत त्यामध्ये कोथिंबीर वगैरे आपण लावू शकतो आणि जे मोठे मोठे रकाने आहेत त्यामध्ये मिरची, टोमॅटो हे लावू शकतो, कारण त्याची जी मुळं आहेत ती खोलपर्यंत जात असतात. तर हा जो पाईप आहे हा आपण कोथिंबीरसाठी वापरणार आहोत, जो माझ्या आत्ता हातात आहे तो, आणि त्याच्या शेजारचा जो आहे तो टोमॅटोसाठी. आत्ता त्याचा आपण प्रॅक्टिकल करून बघूयात. आता हे जे आहेत हे धने आहेत आणि आपण माती भरलेली आहे आणि या पद्धतीने इथे आपण सगळे जे धने आहेत ते आपण थोडे थोडे ठेवून त्याच्यानंतर त्याच्यावर माती टाकणार आहोत. आणि त्याच्यानंतर आता इथे तुम्हाला सगळे धने जे आहेत ते लावून झालेले दिसतील. आता यामध्ये पूर्ण जी माती आहे याच्यावर आपण टाकून हे झाकून घेणार आहोत, जेणेकरून पक्षी किंवा दुसरे काही जे आहे ते खाली पाडू शकत नाही किंवा खाऊ शकत नाहीत. आता तुम्ही म्हणणार की इतकं सगळं आपण करतोय तर ते कशासाठी? तर बऱ्याचदा काय होतं, खूप ग्रामीण भागातली मंडळी आहेत पण त्यांना थोडंसं काहीतरी सतत मातीसोबत काही काम करायचं असतं आणि जागा नसते, तर यासाठी ही जी गोष्ट आहे हे खूप महत्त्वाची आहे. एका गॅलरीत आपण दहा ते बारा पाईप आरामात लावून या पद्धतीचं घरच्या घरी पालेभाज्या ज्या आहेत त्या उगवू शकतो.
ज्यांना कुणाला या पालेभाज्या उगवायच्या आहेत, ज्यांना कुणाला पाईप हवे आहेत किंवा कसं करायचं आहे याची सर्व माहिती आपल्या आगामी व्हिडिओमध्ये आपल्याला मिळणार आहे. आणि हे जे व्हिडिओज आहेत हे मंगल ॲग्रो फार्मच्या फेसबुकवर पेजवर आणि मंगल ॲग्रो फार्मच्या यूट्यूब चॅनलवर आणि एक आपण सेपरेट चॅनल केलेलं आहे जे की फक्त गार्डनशी रिलेटेड आहे. त्याचं नाव आहे टेरेस गार्डनिंग अँड फार्मिंग. त्याची लिंक खाली दिल्या जाईल. ज्यांना शक्य आहे त्यांनी सबस्क्राईब करा, ज्यांना यात आवड आहे त्यांनी नक्की सबस्क्राईब करा. आता इथे तुम्ही लक्षात येईल की कोथिंबीर आपण टाकली होती तर ती ती चार ते पाच दिवसात या पद्धतीची येते. आणि मला पण विश्वास नव्हता जोपर्यंत करत नव्हतं तोपर्यंत की इतकी सुंदर याच्यामध्ये काम होऊ शकतं. तर इथे तुमच्या लक्षात येईल की खूप चांगल्या पद्धतीची ही कोथिंबीर आहे ही आलेली आहे. आता यामध्ये आपण पाच फूट जो पाईप आहे तो घेतला होता आणि पाच फुटामध्ये जवळपास आपले चौतीस हे खाणे झालेले आहेत. आता चौतीस खाणे जरी म्हटलं, दररोज जरी एक वापरला गेला तरी आपल्याला एक महिनाभर किंवा सकाळी संध्याकाळी जरी असं वापरलं तर आपल्याला पंधरा दिवस हे जे आहे हे कोथिंबीर पुरू शकते. आणि जे मी बोललो की जो पाईपला लांब खाचे आहेत त्यामध्ये आपण हे जे आहेत हे टोमॅटो लावलेले आहेत. आता पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी हे दाखवण्याचा प्रयत्न करतो की ही कोथिंबीर बघा किती सुंदर पद्धतीने वाढलेली आहे. आणि जे काही आपण म्हणतो की ऑर्गॅनिक खायचं आहे किंवा घरच्या घरी तयार करून खायचं आहे तर त्यामध्ये ही एक महत्त्वाची भूमिका. आणि भरपूर काम याच्यावर करायची गरज नाही आहे. यामध्ये तुम्हाला सकाळी थोडंसं पाणी द्यायचं आहे आणि तुम्ही एक दिवसाआड जरी पाणी दिलं तरी याची चांगली वाढ ही होऊ शकते. आता मी हे गॅलरीत केलेलं आहे आणि गॅलरीत माझ्याकडे सकाळी थोडंसं ऊन येतं, त्या उन्हावर याची एवढी वाढ जी जी आहे ती झालेली आहे. आता इथे तुम्ही याची वाढ बघू शकता. तुम्हाला मी मिरच्या, वांगी हे पण दाखवणार आहेत. हे माझे मी लावलेलं वांगं आहे. ह्या वांग्याची वाढ बघा तुम्ही. याला आत्ता आगामी एक दहा दिवसाच्या आसपास याला फुलं येऊन याला वांगी पण लागतील. त्याचे पण व्हिडिओ जे आहेत लवकरच आपल्यासमोर मी दाखवायचा प्रयत्न करेल. तर ही वाढ जी आहे खूप महत्त्वाची आहे आणि हे सगळं होऊ शकतं एका पाईपमध्ये. जोपर्यंत आपण करत नाही तोपर्यंत काही होऊ शकत नाही. आणि ह्या ज्या गोष्टी तुम्ही केल्या तर मला असं वाटतं की नक्कीच जे काही आपल्याला घरापुरतं खायची गरज आहे तर ती आपली याच्यातनं नक्कीच पूर्ण होऊ शकते. तर या पद्धतीचा एक छोटासा व्हिडिओ करण्याचा प्रयत्न केला. मला असं वाटतं की आता तुम्हाला हे सगळं समजलं असेल. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमच्या दोन्ही चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.